मित्रांनो, आज जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ना, त्यावर विश्वास ठेवणं जरा नाही खूप मुश्किल होणार आहे. कारण आपण सध्या सायन्स आणि टेक्नॉलॉजीच्या अशा दुनियेत वावरतो की जिथं फॅक्ट्स आणि ट्रूथबद्दल बोललं जातं किंवा ऐकलं जातं. पण मित्रांनो, विश्वास ठेवा की आजही लोकांसोबत अशा अनरिअलिस्टिक आणि क्रिपी घटना घडल्या आहेत की त्याचं उत्तर आजच्या सायन्सला देणं मुश्किल आहे. आजची गोष्ट ही तशीच आहे. मध्य प्रदेशमधल्या एका छोट्याशा गावात राहणाऱ्या सूरज चौधरी आणि त्यांच्या लहानपणी त्यांनी अनुभवलेली अशी एक घटना जी आजही त्यांच्या नजरेसमोरून जात नाही. जेव्हा पहिल्यांदा त्यांनी मला ही गोष्ट ऐकवली, ती ऐकून अक्षरशः माझ्याही अंगावर काटा आला होता. तर मित्रांनो, व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर वेळ न घालवता आपण सुरुवात करूया आजच्या स्टोरीला सूरज चौधरी यांच्याकडून. नमस्कार, मी सूरज चौधरी, मूळचा मध्य प्रदेशमधल्या एका छोट्याशा गावात राहणारा एक तरुण. या घटनेला आज 12 वर्ष पूर्ण झाली आहेत, पण ही घटना माझ्यासोबत आणि माझ्या मित्रांसोबत घडलेली एक सत्य घटना आहे. मी तेव्हा 5वीमध्ये शिकत होतो आणि माझे बाकीचे 4 मित्रही माझ्यासोबत आमच्याच गावच्या शाळेत एकत्र शिकायला होते. आमची सर्वांची घरं अगदी जवळजवळ होती आणि आमच्या घराशेजारीच एक काका पण राहायचे. ते पूजापाठ करणारे एक ब्राह्मण होते, पण आमच्या गावातली लोकं त्यांना जरा वेगळ्याच कारणाने ओळखायचे. ते म्हणजे काळी जादू करणारे तांत्रिक वगैरे. पण कुणाचं धाडसही होत नव्हतं त्यांच्याशी बोलायचं. त्यांना गावातली लोकं जरा जास्तच घाबरायची, त्यामुळे कोणी त्यांच्या वाटेला पण जायचं नाही. तेव्हा आम्ही लहान होतो, त्यामुळे आमची मोठी माणसं आम्हाला नेहमी बजावून ठेवत असत की कधीही त्या भटजी काकांच्या वाटेला जाऊ नका, त्यांच्या वाड्यात जायचं नाही, ते दिसले की तिथे थांबायचं नाही, त्यांच्याशी बोलायचं नाही. अशा प्रकारे मोठ्यांनी आम्हाला एक प्रकारे धाकच दिला होता. त्या भटजी काकांची पर्सनॅलिटी पण तशी गोडच होती. ते सहसा कोणाशी क्वचितच बोलायचे. त्या भटजी काकांची गावाबाहेर वडिलोपार्जित 12 गुंठे शेती होती आणि त्या शेतीमध्ये एक जुन्या पद्धतीची दगडाची विहीर पण होती. त्यांच्या शेतीला लागून आमची पण आणि आमच्या गावातल्या 4-5 लोकांच्याही जमिनी होत्या.
पण संध्याकाळी 6 नंतर जिथे त्यांची जमीन आहे आणि बाकीच्या लोकांच्या जमिनी आहेत तिथे कोणीही फिरकायचं नाही. लोक असं म्हणायची की तिथं एका अदृश्य शक्तीचं वास्तव्य आहे आणि बऱ्याच लोकांना याचा प्रत्ययही आला होता. पण आम्हाला हे सर्व एक भंपक वाटत होतं. परंतु प्रत्येक अमावास्या आणि पौर्णिमेला काका न चुकता त्या शेतामध्ये आणि त्या विहिरीकडे जायचे. त्यामुळे आम्हालाही प्रचंड उत्सुकता होतीच की नक्की हा माणूस काय करायला तिथं जात असेल. आणि एक दिवस आम्ही लहान मुलांनी एक गोष्ट करायची ठरवली. आत्तापर्यंत जे धाडस कोणी केलं नव्हतं ते आम्ही करणार होतो. पण ते म्हणतात ना, अज्ञानामध्ये सुख असते, ते या घटनेतून आम्हाला समजले. तेव्हा आमची उन्हाळ्याची सुट्टी चालू होती आणि ती रात्र होती अमावास्येची. रात्रीचे 9:30 झाले होते. आमच्या अशाच गप्पा रंगल्या होत्या. त्यावेळी बंटी आमच्यामध्ये वयाने सर्वात मोठा आणि तोच आमच्या ग्रुपचा लीडर पण होता. तो बोलता बोलता अचानक बोलला की आज काकांवर वॉच ठेवायचा आणि त्यांना फॉलो करायचे. हे ऐकून बाकीचे जाम टरकले, पण मी मात्र खूप एक्सायटेड झालो. तसंही आमच्या सुट्ट्या चालू असल्याने आम्ही सर्व मित्र बंटीच्याच घरच्या गच्चीवर झोपायचो. त्यामुळे कधीही जा, काही प्रॉब्लेम नव्हता. हो नाय हो नाय करता करता सर्वांनी ठरवलं की ठीक आहे, आज आपण काकांवरती वॉच ठेवायचा आणि ते शेतात जाऊन काय करतात हे गावातल्यांना सांगायचं. बंटीचं घर त्या भटजी काकांच्या घराच्या जवळपासच होतं. त्यामुळे त्याच्या गच्चीतून भटजी काकांचं घर अगदी स्पष्ट दिसायचं. गप्पा मारता मारता रात्रीचे 11:45 वाजले. तसे आम्ही सगळे सावध झालो. काका अजून तरी बाहेर पडले नव्हते. पण थोडा वेळ वेट केल्यानंतर 10 ते 15 मिनिटांनी काका बाहेर पडले आणि हातामध्ये एक मोठी पिशवी पण होती. बंटी, मी आणि अजून आमचे 3 मित्र असे त्यांना फॉलो करत करत त्यांच्यासोबत चाललो होतो. पण काकांना हे माहीत नव्हतं की कोणीतरी आपला पाठलाग करतोय. पण जसजसं शेत जवळ येऊ लागलं तसतशी एक अनामिक हुरहुर आणि एक भीती सगळ्यांनाच वाटू लागली. वातावरणामध्ये पण असं अचानक बदलसारखा जाणवत होता. काका शेतात पोहोचले आणि पाठोपाठ आम्हीही पोहोचलो. एक आडोसा घेऊन आम्ही एका ठिकाणी लपून सर्व पाहत होतो. काका विहिरीच्या पायऱ्या उतरून खाली गेले. विहीर तशी खूप मोठी होती आणि साहजिकच विहिरीजवळ भरपूर झाडीही होत्या. आम्ही हळूहळू विहिरीच्या वरती येऊन लपून काय घडतंय हे पाहत होतो. काकांनी सोबत आणलेल्या पिशवीतून भगव्या रंगाचा पंचा काढून नेसला.
पूजेची ताटं, अगरबत्ती, दिवा असे बरेच साहित्य काढले आणि सोबत आणलेल्या एका मोठ्या पिशवीतून एक जुनी लाकडाची पेटी काढली. त्या पेटीला समोर ठेवून हळदी कुंकू लावून पूजा करू लागले. त्या पेटीकडे बघून आम्हाला असं समजत होतं की ती पेटी खूपच जुनी असावी आणि त्यावर हळदी कुंकू लावून लावून पार बरबटून गेल्यासारखं दिसत होतं. जणू काही हा माणूस गेल्या कित्येक वर्षापासून त्या पेटीची पूजा करत असावा. आता मात्र त्या पेटीचं गूढ जास्तच वाढू लागलं आणि भीतीही वाटू लागली. बघता बघता 1.5 तास होऊन गेला आणि जवळपास 1:15 ते 1 वाजला असावा. काकांचे मंत्र पण सलगपणे चालूच होते, परंतु जसजसा वेळ जात होता तसा मंत्रोच्चाराचा सूर आणि काकांच्या चेहऱ्यावरील भाव हे दोन्हीही बदलत होते. काका जरा विचित्र वागू लागले. तोंडावर अघोरी हास्य आणि विक्षिप्त हालचाली खूपच भयानक वाटत होत्या. हळूहळू घटनेचे गांभीर्य न समजता आम्ही इथे आल्याचा पश्चाताप आम्हाला सर्वांना जाणवू लागला. आम्ही काय करतोय हे आम्हाला कुणालाच कळत नव्हतं. ना आम्हाला तिथून हलता येत होतं, ना आमच्या तोंडातून शब्द फुटत होता. जसं काही कोणीतरी जबरदस्तीने आम्हाला तिथं थांबवून ठेवलं असावं, असंच काहीसं झालं. काकांनी ते हळदी कुंकू आधी स्वतःला लावले. अहो लावले काय, चांगले फासले पूर्ण तोंडाला. दिव्याच्या प्रकाशात तो चेहरा खूपच भयानक झाला होता आणि त्यांच्या हालचाली हळूहळू कमी झाल्या होत्या. हळूहळू ते शांत होऊ लागले आणि एकदम चेहऱ्यावरती स्तब्धता आली. का कुणास ठाऊक, पण मला वेगळाच भास झाला. जणू फक्त देहानी काका तिथे आहेत, कारण त्यांच्या चेहऱ्यावर काहीच हालचाली होत नव्हत्या आणि त्यांची नजर त्या पेटीवर एकदम रोखून होती. आणि तो क्षण आला ज्याची आम्ही वाट पाहत होतो. काकांनी आपले दोन्ही हात त्या पेटीला स्पर्श केले. का कुणास ठाऊक, पण आम्हाला सर्वांना हेच वाटत होतं की त्यांनी ती पेटी उघडू नये, परंतु त्यांनी ती पेटी उघडली आणि पेटी उघडताच आम्हाला जे दिसलं त्यात एक लाल कपडा गुंडाळलेली कसली तरी वस्तू होती आणि हळूहळू ते कपडा काढू लागले. पण मित्रांनो, जे आम्हाला दिसलं ते पाहून अक्षरशः आमची बोबडी वळाली. आयुष्यात पहिल्यांदा भीती काय असते हे आम्ही प्रत्येकजण प्रत्यक्षात अनुभवत होतो. त्यांनी कपड्याखाली एवढे वर्ष काय ठेवले आहे आणि कसली पूजा करतात हे पाहून आमचे डोळे तर पार पांढरे झाले होते. मित्रांनो, विश्वास ठेवा, जेव्हा कधीही ती घटना किंवा जे आम्ही तेव्हा पाहिलं होतं ते आठवल्यावर आजही कापरं भरतं. त्या पेटीतल्या लाल कपड्यामध्ये होतं एका बाईचं शीर.
तेही एकदम ताजे, जणू काही तासाभरापूर्वीच ती मेली असावी. काकांनी ते डोकं पुढं ठेवलं आणि त्याची पूजा करू लागले. तो चेहरा ओळखीचा वाटत होता. तेवढ्यात आमच्यामध्ये वयाने सर्वात लहान असलेला सोन्या ओरडला, वासंती काकू. ओ शिट! आता सगळ्यांना कळून चुकले होते की नक्की हा काय प्रकार आहे. आणि तो भटजी काका दर अमावास्या आणि पौर्णिमेला त्या शेतावर काय येतो. आता मी सर्वांनी आपली सगळी ताकद एकटवून सुसाट वेगाने पळत पळत घरी सुटलो. आमच्यातल्या तिघांनी तर बंटीच्या घरच्या गच्चीवर न जाता आपापल्या घरी गेले. आता मी तुम्हाला सांगतो की या वासंती काकू नक्की कोण. वासंती काकू ही त्या भटजी काकांची पहिली बायको. पहिल्या बाळंतपणामध्ये काकू वारली. आम्ही असंही ऐकून होतो की काकांनी परस्पर तिचा अंतिम संस्कार केलं होतं. त्यानंतर त्यांचं दुसरं लग्न झालं होतं. तरी काकांचा जीव त्यांच्यातच अडकला होता. आता सगळं चित्र स्पष्ट झालं होतं. आम्ही त्या रात्री आपापल्या घरी जाऊन झोपलो. मला सोडून सगळेजण 4 दिवस अंथरुणामध्ये खिळून होते. कोणी बोलत होतं की व्हायरल फीवर आहे, कोणी बोलत होतं भूतबाधा आहे. पण आमच्यापैकी कोणीच खरं काय ते कोणालाच सांगितलं नाही. तेवढी हिंमत पण झाली नाही. आम्ही हे रहस्य आपल्यातच लपवून ठेवलं होतं, कारण आम्हाला असं वाटत होतं की जर आम्ही याबद्दल कोणाजवळ विषय जरी काढला तरी आमचं खूप मोठं नुकसान होणार होतं. असं बोललं जातं की ज्या बाईचं बाळंतपणामध्ये निधन होतं ती अतृप्त राहते. तिचे अस्तित्व ती वरचेवर जवळच्यांना जाणवून देते. फक्त नजर तशी पाहिजे. कदाचित काकांना ते कळाले असावे आणि ते शिर त्याच्या उपयोगाने ते त्यांच्या काही काळ्या जादू पूर्ण करत असाव्यात. यातलं किती खरं आहे आणि किती खोटं आहे मला माहीत नाही. ती जादू खरी की खोटी हे काकांनाच माहीत. पण त्या दिवसापासून आम्ही मात्र काकांपासून जरा जपूनच राहू लागले. मित्रांनो, त्या घटनेला आज 12 वर्ष पूर्ण झाली आहेत, तरी सगळं लख्ख आठवते. आजही तो काकूंचा चेहरा माझ्या नजरेसमोरून जात नाही. किती जिवंत होतं ते शिर. जणू काही कुठल्याही क्षणी डोळे उघडून बोलायला सुरुवात करेल. कदाचित बोलतही असेल, पण ते पाहण्याची हिंमत आणि इच्छा आमच्यामध्ये नव्हती.
पुढे काळ वेळ बदलत गेली. 10वीच्या शिक्षणानंतर आम्ही बाहेर पडलो. काळाबरोबर त्या कटू आठवणी सर्व विस्मृतीत गेल्या आणि तेव्हाची भीती, गांभीर्य थोडं कमी झालं. मला 2 महिन्यापूर्वी समजलं होतं की ते भटजी काकाही 10 महिन्यापूर्वीच गेले. आणि असे बोलले जाते की काका गेल्यापासून शेतात येणारे आवाज आणि दिसणाऱ्या चित्रविचित्र गोष्टी सर्व बंद झाल्या आहेत. त्याचबरोबर अजूनही एक गोष्ट अशी झाली आहे की ती हळूहळू सर्वांच्या ध्यानात येत आहे. ती म्हणजे जी विहीर पाण्याने पूर्णपणे भरलेली असायची ती आज संपूर्णपणे कोरडी झाली आहे आणि पहिल्यासारख्या काकांच्या जमिनीमध्ये काहीच पिकत नाही. हेच काय, पण त्या शेताच्या बांधावर असलेली त्यांची झाडं, मोठी मोठी आंब्याची झाडं, ती सुद्धा पूर्णपणे वाळून गेली आहेत. आज तिथे सर्व काही अगदी भकास झालं आहे. कदाचित काकांसाठी काकूंचं अस्तित्व असेल की काकूंच्या अस्तित्वासाठी काकांची धडपड, त्या अनामिक शक्तीलाच माहिती काय खरं आणि काय खोटं. आता जेव्हा कधी मी आपल्या गावी जातो तेव्हा तिथं गेल्यावर आवर्जून काकांच्या घरीही जातो. आज हॉलमध्ये काकूंच्या फोटोसोबत काकांचाही फोटो लागला आहे आणि मी तो फोटो पाहत भूतकाळामध्ये बुडून जातो. आज टेक्नॉलॉजी, सायन्स भरपूर पुढे गेले आहे, परंतु अशा काही गोष्टी आयुष्यात घडतात की त्यावर आपसुकच विश्वास बसतो. मित्रांनो, मी भूत पाहिलेलं नाही, पण त्या रात्री त्याचं अस्तित्व जाणवलं आहे. कदाचित त्यांचीच इच्छा असावी म्हणून तिथे थांबण्याचं बळ मिळालं. आज एवढी वर्ष झाली, पण आम्ही मित्र चुकूनही तो विषय आमच्यामध्ये काढत नाही. मात्र एक गोष्ट नक्की, जर तुम्ही देव मानत असाल आणि जर त्याचं अस्तित्व मान्य करत असाल तर याही गोष्टीला तुम्ही नाकारू शकत नाही.